तो काय लागतो गळाला?
कुठला तो?
आणि ते काय बांधलं त्याला? दगड बांधला,
हा.
नट नाही राहिले आता.
नूडल्स संपले का?
तर मित्रांनो, तुम्ही बघू शकता, इथून पाणी निघतंय. असे वरून नदी गेलेली आहे आणि इथून पाणी येतंय. हे गुपित म्हणते त्याला अशा प्रकारे. तर आपण जागा चेंज केलेली आहे बघा मासे धरण्यासाठी. आपण तिकडं मासे पकडले, तिकडं काही कमी मासे लागले आपल्याला, त्याच्यामुळे आपण खाली आलेलो आहे कॅनलमध्ये. तर अशा प्रकारे हे गुपित आहे बघा, इकडं पाणी जात आहे खाली. तर चला बघू मासे आपल्याला किती भेटतात. नवीन जागेवरती बघू आपण मासे आपल्याला किती भेटतात आणि किती नाही. आपण जागा चेंज करून टाकते ती, तिथं मासे कमी लागले होते आपल्याला. तर आम्ही आलेलो आहे मित्रांनो नवीन जागेवरती. त्या जागेवरती आपल्याला मासे नाही लागले, त्याच्यामुळे आपण जागा चेंज करून टाकली ती. इथं बघू आपण मासे किती लागतात आपल्याला.
खिचडी वाण्या.
ओढू राहिले मासे मित्रांनो, नाटक करू राहिले पण लागा नाही त्याला.
चुटकुली वाणी. हा, चुटकुली लागी बाबा.
चुटकुल लागली, मस्त मोठी आहे ना काय चुटकुली, पावशेरचे भरण राव, मस्त साईज आहे. मित्रांनो, नवीन जागेवरती एक मासा लागला आपल्याला. आले आल्याच एक मासा लागला. लागली चिलापी, लागली मित्रांनो चिलापी. दोन मासे धरले या जागेवरती आपण, दोन असे प्रकारे
दोन ना डायरेक्ट ते
बघू शकता मित्रांनो तुम्ही. आपण या, या जागेवरती दोन मासे पकडलेले. लागले का सोनभाऊ?
लागली लागली लागली.
फाफडा लागला मित्रांनो आणखीन एक. कशाला लागला? अं, पिठाला लागला ना.
पिठाला. हा.
हां मित्रांनो, बरेचसे मासे धरले बघा आपण इथं. कमीत कमी दोन चार किलो मासे धरले इथं आपण, नाही सोनभाऊ?
हो, दोन चार किलो.
दोन चार किलो धरले आपण मासे इथं.
पकडी माने. अय.
आपलं सोनं भाऊन आणखीन गाळ टाकून दिलेला आहे बघा, त्याला एक चिलापी लागली आत्ता. मित्रांनो, असेच नवीन नवीन व्हिडिओ बघण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा यार तुम्ही, आणि असेच तुम्हाला नवीन नवीन व्हिडिओ दाखवू आपण, नवीन नवीन असे मासे धरण्याचे व्हिडिओ.
भोक पाय भोक पाय भोक पाय भोक.
पाणी भरून दे नको. अरे ज्वारा.
भाग जाएगी वा.
लाल जरत मासा लागला मित्रांनो, लाल जरत मासा लागला, लवला लागलाय हा लवला, या लवला मासा लागला लाल जरत बघा. अर्धा किलो नाही एक किलो भरण हा मासा लव लागलेला आहे बघा. बघा मासे लागला मित्रांनो, तुम्ही तर बघितले मस्त पैकी एक लागला का एक मासा लागू लागला. ती जागा आपण चेक केली पण मस्त झाली येऊन. तर मित्रांनो, तुम्ही बघितले आपण मासे पकडले मस्त पैकी. तर तुम्हाला जर व्हिडिओ जर आवडला असेल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि लाईक पण करा एक व्हिडिओला. आणि चला असेच भेटू नवीन नवीन व्हिडिओमध्ये. चला बाय बाय. मित्रांनो, लवला एक मासा लागला तिकडे बघू शकता तुम्ही. तर मित्रांनो, तुम्ही बघितले आपण मासे कसे पकडले मस्त पैकी गळाने. तर तुम्हाला जर व्हिडिओ जर आवडला असेल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि एक लाईक पण करा. चला आता एक मासा लागलेला आहे आपल्याला, हा मासा बघू शकता तुम्ही. असा लास्ट एक लवला लागला बघा, ते कॅमेरा चालू नव्हता गेला मी. तर अशा प्रकारे हा मासा आहे बघा, लास्ट पैकी लागलेला आहे आपल्याला. चला भेटू असेच नवीन नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय बाय.